आज बनवूया मस्त असं गरमागरम टोमॅटो रस्सम. संध्याकाळच्या जेवणात गरम गरम भात आणि असं गरम गरम टोमॅटो रस्सम खायला मस्त लागतं. वेगळं असं दुसरं काहीही गरज नसते खायची. आता हे टोमॅटो रस्सम प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं आणि याचे नावसुद्धा वेगळे असतात. आता काही ठिकाणी टोमॅटो रस्सम म्हटलं जातं, तर कुठे टोमॅटो सार किंवा टमाटर रस्सा असं सुद्धा म्हटलं जातं. पण आज मी टोमॅटो रस्सम बनवणार आहे आणि ते सुद्धा मी माझ्या पद्धतीने. तर इथे मी घेतले टमाटर, एकूण सहा टमाटर आहेत, मस्त पिकलेले आहेत, लाल आहेत. असे पिकलेले आणि लालच घ्यायचे, ते जरा चवीला आंबट असतात आणि आतमध्ये भरपूर रस असतो, त्यामुळे असे पिकलेले घ्यायचे. आणि आता थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे मस्त असे टमाटर आलेले आहेत बाजारात, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याचा जो देठाचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, तो आपल्या काही कामाचा नाही. तर देठाचा भाग काढायचा आणि त्याला असं कट करून द्यायचं. खूप अगदी त्याला आरपार कापायचं नाही, फक्त त्याला असे कट द्यायचे, देठाचा भाग काढायचा आणि कट करून घ्यायचा. तर अशाच प्रकारे सर्व टमाटर आपण कट करून घेऊया. आणि आता हे टमाटर घालायचे आपण कुकरच्या भांड्यामध्ये आणि नंतर यात पाणी घालायचं आणि हे भांडं कुकरमध्ये लावून साधारण पाच ते सहा शिट्ट्या करून आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे. तर आता आपले टमाटर उकळतात तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण करून घेऊया. त्याकरता मी घेतलं आहे थोडंसं लसूण घेतलं आहे, तीन चार पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या, थोडंसं कढीपत्ता घ्यायचा, आठ दहा मिरे घ्यायचे आणि एक छोटा चमचा जिरं घ्यायचं, थोडंसं अद्रक घ्यायचं. पाणी न घालता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि आता आपण करायचं रस्सम पावडर आपण करूया. तर त्याकरता दोन चमचे चणा डाळ घेतली, दोन चमचे तुरीची डाळ घेतली आहे. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवर ह्या दोन्ही डाळी आपण भाजून घ्यायच्या. सुरुवातीला डाळी भाजायच्या कारण याला थोडासा वेळ लागतो, त्याकरता सुरुवातीला या मिडियम गॅसवर आपण भाजून घ्यायचा. गॅस मात्र मध्यम ठेवायची. तर इथे हलकाशी आपण डाळी भाजून घेतलेल्या आहेत. नंतर एक चमचा धणे घालायचे, एक चमचा जिरं घालायचं, एक चमचा काळी मिरी घालायची आणि त्यात घालायच्या लाल मिरच्या आणि शिवाय आपण त्यात घालायचा कढीपत्ता. आता गॅस कमी करायची, कमी गॅसवर दोन एक मिनिट आपण हे परतून घेऊया, सॉरी भाजून घेऊया, कारण डाळ आपली गरम आहे आणि पॅन भरपूर गरम आहे, त्यामुळे गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचे दोन एक मिनिटाकरता. आणि तुम्ही बघू शकता कढीपत्ता अगदी मस्त असं कुरकुरीत झालं आहे आणि नाही झालं तरी हे थंड झाल्यानंतर मस्त असं कुरकुरीत होतंच. तर आता मी गॅस बंद केली आहे. नंतर त्यात घालायचे मेथी दाणे. तर आठ दहा मेथी दाणे घातले, ते अगदी शेवटी घालायचे.
मेथीदाणा खूप अगदी भाजायचं नाही. तर आता गॅस तर बंद केलेलीच आहे. हे थोडं आपण गार करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही मस्त असं गार झाले. मिरची आणि कढीपत्ता अगदी हाताने बारीक होतोय. तर आता हे मिक्सरमध्ये घालायचं आणि याची आपण पावडर तयार करून घ्यायची. तर इथे मी रसम पावडर बनवून घेतलेला आहे. हवाबंद ठ डब्यात ठेवायचं. पाच सहा महिने ते खराब होत नाही. कधीही आपण काढायचं आणि आपण आपला टमाटर रसम बनवायचं. टोमॅटोसुद्धा इथे मस्त असे उकडल्या गेलेले आहेत. त्याचे साल काढायचे, जेवढे जमेल तेवढे आपण साल काढून घ्यायचे. आता ते भरपूर गरम आहे आणि साल काढल्यानंतर हे टमाटर मिक्सरमध्ये घालायचे आणि याला फिरवून घ्यायचं. याची मस्त अशी पातळ आपण प्युरी करायची. तर इथे मी मिक्सरमध्ये लावून टमाटर फिरवून घेतले. थोडं पा फिरवताना पाणी पण घातलं आहे. ते घातलं एखादा एका भांड्यात घातलं आहे. थोडंसं पाणी अजून घालायचं कारण हे पातळच करायचं. नंतर हे पातेलं आपण गॅसवर ठेवायचं आणि मस्त अशी उकळी काढायची त्याला आणि त्यानंतर आपण त्यात घालायचं रसम पावडर. तर दोन चमचे मी रसम पावडर घातलं आहे आणि चिंचेचं पाणी घातलं आहे आणि आता याला कमी गॅसवर आपण उकळत ठेवायचं. सुरुवातीला पाणी थोडंसं आपण यात जास्त घालायचं. तर आता आपण फोडणी करून घेऊया. तर तेल गरम केलं आहे, त्यात घालायचे अर्धा चमचा राई, अर्धा चमचा मी घातले उडीद डाळ घातली आहे. दोन्ही मस्त असं तडतडू द्यायचं. नंतर आपण त्यात घालायचा कढीपत्ता. नंतर थोडंसं आपण त्यात हिंग घालायचं आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरव्या मिरच्या नसतील तर लाल मिरच्या घातल्या तरीही चालेल. फिरून घ्यायचं. नंतर त्यात घालायचं वाटण, जे आपण सुरुवातीला अगदी सुरुवातीला वाटण केलं ते वाटण घालायचं आणि काही सेकंदाकरता हे वाटण आपण परतून घ्यायचं, काही सेकंदाकरता बस. त्यानंतर हळद घालायची आणि थोडं तिखट घालायचं. तर आपण ज्या रसम पावडर बनवला त्यात लाल मिरच्या पण घेतल्यात हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या, नाही घातलं तरीही चालेल. हे सुद्धा काही सेकंद आपण फिरवून घ्यायचं, काही सेकंद, त्यापेक्षा जास्त नाही, म्हणजे तिखट आणि हळद याचा कच्चेपणा निघून जाईल. नंतर आपण जे टमाटर बॉईल करून ठेवले होते, टमाटर जी प्युरी होती पाणी घालून बनवली ती घालायचं, मीठ घालायचं आणि याला मस्त अशी उकळी काढायची आणि कमी गॅसवर तीन ते चार मिनिट आपण हे उकडून घ्यायचं. तर तीन ते चार मिनिटे मस्त उकळून घेतलं आहे. नंतर त्यात घातली कोथिंबीर आणि इथे मस्त असं गरमागरम आपलं टोमॅटो रसम तयार झालेला आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी जास्त घालायचं कारण आपण रसम पावडर घातलं आहे, त्या डाळी आहे, त्यामुळे ते नंतर उकळलं की ते घट्ट येतं, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं. आणि जर उन्हाळ्यात बनवलं तर मस्त असं भातासोबत किंवा भाकरीसोबत खा चुरून, किंवा थंडीच्या दिवसात बनवलं तर असं सूप म्हणून सुद्धा जरी पिलं तरी मस्त लागतं, किंवा गरम गरम आणि थंडीच्या दिवसात गरम गरम भातासोबत खाल्लं तरी मस्त लागतं. बनवायला अगदी सोपं आहे आणि असा पावडर बनवून जरी तुम्ही ठेवला तर या हिवाळ्यात कधीही बनवून खाता येते. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा.